समाज सुधारक, जलतज्ञ, शिक्षणतज्ञ, बॅरिस्टर, वक्ते, पत्रकार, संपादक, स्वातंत्र्य सेनानी, संसदपटू, स्त्रियांचे कैवारी, मजूर मंत्री, मानवी हक्काचे कैवारी आणि बौद्ध धर्म पुनर्स्थापक होते. भारतातील कोट्यावधी शोषित दलित बांधवांचे उद्धारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार अशा या महामानवास कोटी कोटी प्रणाम. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानसागराला, नमन त्या कोटींच्या उद्धारकाला, नमन त्या महामानवाला, नमन माझे विश्वरत्नाला.
Hello check. Hello check. Hello check. Hello check. Hello check. Hello.